ब्रह्मलीन गुरुवर्य माऊली महाराज यांचे तृतीय मास पुण्यस्मरणानिमित्त कीर्तनाचा कार्यक्रम तिळवणी येथे गायके वस्तीवर संपन्न. कोपरगाव तालुक्यातील तिळवणी येथील जय बाबाजीच्या कुटियात असलेल्या गायके वस्तीवर ब्रह्मलीन गुरुवर्य माऊली महाराज यांची तृतीय मास पुण्यस्मरणानिमित्ताने संत गंगागिरीजी महाराज, हरिभक्त पारायण ब्रह्मलीन नारायणगिरीजी महाराज, राष्ट्रसंत जगद्गुरू संत जनार्दन स्वामी महाराज, महंत रामगिरीजी महाराज सरला बेट व महंत रमेश गिरीजी महाराज कोपरगाव, कै रामदास सावळीराम पाटील गायके तिळवणी यांच्या शुभ आशीर्वादाने व हरिभक्त पारायण श्री सारंग महाराज भोपले, श्री संत शंकर स्वामी महाराज शिवून संस्थानचे उपाध्यक्ष श्री क्षेत्र शिवूर यांचे शुक्रवार दिनांक 2/5/2025 रोजी शुक्रवारी सकाळी 11 वाजता हरिभक्त पारायण सारंगधर महाराजांच्या सुश्राव्य अशा मधुर वाणीने कीर्तन संपन्न झाले. यावेळी महाराजांच्या रसाळ वाणीतून आध्यात्मिक ज्ञान देत असताना समाजात वावरताना अनेक उदाहरणे देऊन अत्यंत सुंदर आणि सोप्या भाषेतून त्यांनी समजावून सांगितले. यामुळे भाविक मंत्रमुग्ध झाले होते. गायनाचार्य हरिभक्तपारायण रामेश्वर महाराज, अरुंद महाराज, महेश महाराज, पखवाजवादक हरिभक्तपारायण दीपक महाराज, वीणावादक चंदने महाराज, सर्वोत्कृष्ट साऊंड सिस्टीम ओम शामियाना मंडप देवळाने यांचा सुंदर प्रशस्त मंडप. तसेच यावेळी पंचक्रोशीतील भजनी मंडळांमध्ये सद्गुरू गंगागिरीजी महाराज भक्त मंडळ तिळवणी, आपेगाव, शिरसगाव, बदलापूर, दुगलगाव, देवळाने, बोकटे, उकडगाव, खामगाव, बेळगाव, कासली, पडेगाव, नांदगाव, राजा पिंपरी, लासलगाव, छत्रपती संभाजीनगर, ठाणे, शिर्डी, बिडकीन, दुसरवाडी, खोपडी, खरेगाव, लक्ष्मीनगर, वैजापूर, धोत्रे, सावरगाव व पंचक्रोशीतील भजनी मंडळ तसेच समस्त गावकरी भजनी मंडळ तिळवणी यांनी आपला सहभाग यावेळी नोंदवला होता. तिळवणी पंचक्रोशीतील ग्रामस्थ मान्यवरांच्या भाविक भक्तांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. हरिभक्त पारायण आसाराम भाऊ महाराज तसेच श्री हरिभक्त पारायण अर्जुन सावळीराम पाटील गायके बाबा तिळवणी, गोरखनाथ सावळीराम पाटील गायके तिळवणी यांच्या आयोजनातून हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी पंचक्रोशीसह नाशिक, शिर्डी, मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर अशा विविध ठिकाणून महिला, पुरुष, बाळगोपाळांसह मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शनासह महाप्रसादाचा लाभ घेतला.
तेची झाले. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये जगद्गुरु तुकाराम संतन की जय. शांततेमध्ये प्रसाद घ्या, भरपूर प्रसाद आहे, सुंदर प्रसाद.
उपस्थित आहोत. सुंदर असा हा कार्यक्रम संपन्न होतोय. सर्व आदरणीय गुणीजन महाराज मंडळी आहेत, सर्व आपण या ठिकाणी भक्त परिवार आहे. आज माझ्यासमोर बरेचसे मुद्दे या ठिकाणी हा तिसरा मास आहे, महिना आहे आणि या ठिकाणी जनार्दन स्वामी आणि जातात त्यावेळेला ते तीन गोष्टी शिल्लक ठेवून जातात. पहिली गोष्ट आहे त्यांचं ज्ञान शिल्लक राहतं, दुसरी गोष्ट त्यांची समाधी शिल्लक राहते आणि तिसरी गोष्ट आहे त्यांची कीर्ती शिल्लक राहते.
उत्तमाची कीर्ती.
एका सोप्या भाषेमध्ये सांगतोय, महाराज म्हणतात उरे कीर्ती मागे, महाराज म्हणतात कीर्ती मागे वरती. ऐका मग महाराज, साधू संतांची कीर्ती तर राहण्याला शिल्लक, इथं शिल्लक जी कीर्ती राहते त्या कीर्तीचा सांभाळ कोण करतो, कोण कीर्ती प्रदान त्यांना करतो? ऐका, भगवान परमात्म्याचं वचन आहे गीतेमध्ये. भगवान परमात्मा सांगतात कीर्ती ही देणारा मी आहे, कीर्ती एक माझी विभूती आहे. अनेक विभूती सांगितल्या, कीर्ती श्रीवाक्य नारी नाम स्मृती मेधा धृती क्षमा, कीर्ती हा भगवान परमात्मा देत असतो. आणि ऐका, साधू संतांची कीर्ती पसरवणारे या जगामध्ये तो परमात्मा आहे, देव आहे. हो, ज्ञानोबाराय तुकोबारायला जाऊन किती वर्ष झाले? 750 775 वर्ष झाले. गंगागिरी महाराज गेले, शंकर स्वामी महाराज गेले.